स्वामी समर्थ. स्वामी महाराजांचे हे पाच संकेत जर तुम्हाला मिळाले तर समजा तुमचा वाईट काळ संपला आहे आणि आता भरपूर प्रगती, धन समृद्धी येणार आहे. तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचे हे संकेत मिळाले तर समजून घ्या की आता इथून पुढे तुमचे वाईट दिवस संपले. आता तुमच्या आयुष्यात तुमची भरपूर प्रगती होणार आहे. जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगली घटना घडणार असते किंवा येणाऱ्या काळामध्ये प्रगतीची मोठी संधी मिळणार असते, अशा वेळी आपला देव, आपले स्वामी आपणाला काहीतरी संकेत देत असतात. हे संकेत आपण समजून घेतले पाहिजे. पहिला संकेत मित्रांनो, जेव्हा आपल्या खिशातून अचानक पैसे पडतात, खिशातील नाणी खाली पडतात, यावेळेस असे समजून जावे की आपणावर देवी देवतांची कृपा झाली आहे आणि आपण पाहाल की या घटनेनंतर फक्त बारा तासाच्या आत आपणाला आपल्या प्रगतीची काही ना काही बातमी ऐकायला किंवा पाहायला मिळेल. संकेत दोन. दुसऱ्या संकेतानुसार समजा आपण आपल्या घरामध्ये एखादा नारळ ठेवलेला आहे आणि अचानक तो तडा गेला तर असे समजा की घरातील सर्व वाईट गोष्टी, नकारात्मक ऊर्जा ही त्या नारळाने शोषली आहे. आणि त्यानंतर लगेचच आपण पाहाल की कुठली ना कुठली फायद्याची गोष्ट किंवा पैसा अडकाची गोष्ट आपल्या कानावर पोहोचेल. तिसऱ्या संकेतानुसार समजा आपल्या घरामध्ये मध ठेवला आहे आणि घरातील हा मध काही कारणाने बाटलीतील बाहेर येऊन सांडला किंवा अचानक बाटली फुटली तर हाही एक चांगला संकेत समजावा. या घटनेनंतर आपणही समजावे की आपणाला लवकरच मोठा चांगला धनलाभ होणार आहे आणि अनेक ठिकाणी या संकेतानुसार असा धनलाभ झाल्याचेही ऐकवत आहे. चौथ्या संकेतानुसार समजा आपल्या घराशेजारी किंवा घरात अचानक दुर्वा उगवल्या, हाही एक चांगला संकेत आहे. दुर्वा ह्या नेहमी गणपतीची अर्पण केल्या जातात. अशा या दुर्वा अचानक आपल्या घराच्या परिसरात होऊ लागल्या तर समजून जा की आपल्याला निश्चित असा मोठा चांगला धन लाभ होणार आहे. संकेत पाचव्या संकेतानुसार आपल्या घराशेजारी अचानक तुळशीची रोपे उगवली तर समजा की स्वतः ब्रह्म विष्णू यांनी आपणाला संकेत दिला आहे. या संकेतानुसार माता लक्ष्मी ही आपणाकडे वास्तवास येत असल्याचे समजते. यामुळे आपल्या घराशेजारी किंवा अंगणात कुठेही तुळशीची रोपे अचानक आल्यास हा शुभ संकेत मानावा.
आपणालाही याच्यातील काही संकेत दिसून आल्यास समजून घ्यायचं आपले वाईट दिवस संपले आहेत आणि इथून पुढच्या काळात आपली नक्कीच प्रगतीच प्रगती होणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.